केसेस मागं कसा घेता येईल यासाठी प्रयत्न झाले. तर असा काही प्रयत्न इथं होता कामा नये, एवढी त्यांची सगळ्यांची तुमच्याकडे मागणी आहे, एवढी मागणी आहे, ही रिक्वेस्ट आहे, ही विनंती आहे. हे काय आम्ही तुमचं प्रेशराईज करायला त्यांची इच्छा एकच आहे किंवा त्यांची जीविताला धोका आहे, तो बंदोबस्त कायम राहिला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आता काही दिवस जेव्हा यात्रेची तीव्रता कमी होते तेव्हा काही मुलं कामाला जातात, त्यांच्यावर प्रति हल्ले होता कामा नये, ऑफिस हल्ला झाला, सगळे झाला नाही झाला, तर त्यासाठी आपल्याला प्रिकॉशन काही घ्यावे लागतील. म्हणजे.
आणि रच रच कटून जे पोरं लावले होते मारायला, तो स्वतः उभा होता. याला अटक करावी ही आमची वडार समाजाकडून ही मागणी आहे आणि धोत्रे परिवाराकडून मागणी, त्याला सोडू नका. परिषद उद्धव बाबा निमसे याला अटक व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, आम्हाला न्याय भेटायलाच पाहिजे.
जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू. याला दोन दिवसात जर अटक नाही केली, आम्ही आमचं सगळे जे नातेवाईक असतील, वडार समाज असतील व जे अजून काही इतर असतील, बहुजन स- समाजाचे असतील, यांना स संगतीत घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. त्याला अटक व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
मुला पीडित मुलाचे वडील राजूभाऊ आणि भाऊ आकाश यांच्यासोबत आम्ही तीन दिवसापासून आहोत आणि या तीन दिवसामध्ये जे काही त्या कुटुंबावरती बितलंय, ज्यांनी दुःख भोगलंय, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. म्हणजे अक्षरशः काल त्या वडिलांना भेटायला गेल्यानंतर आम्हाला सी पी ऑफिसहून कळलं की राहुल आपल्यात नाहीये. तोपर्यंत त्यांच्या वडिलांनाही माहिती नव्हती. आणि अचानकपणे आम्ही ज्यावेळेस आम्ही आलो होतो कशासाठी का त्याला मारहाण झालेली आहे तर त्याला न्याय भेटावा म्हणून आरोपींना अटक करा म्हणून आम्ही मोर्चा किंवा आंदोलनाच्या तयारीने आलो होतो. पण अचानक आम्हाला कळलं गेलं की राहुल या जगात नाही आणि ते आम्ही त्यां आम्हाला असं वाटलं की राजूभाऊंना ते माहिती आहे म्हणून आम्ही राजूभाऊशी त्या ट्युनिंगमध्ये बोलत होतो. पण अचानक राजूभाऊ जेव्हा मला म्हणजे कळलं की राजूभाऊंना ही गोष्टच माहिती नाही, आम्हीच शॉक झालो की यार आपण आता ही गोष्ट माहिती करून देता कामा नाही, कारण प्रत्येकाच्या भावना असतात, सेन्सिटिव्ह विषय असतो. आम्ही तिथून निघालो, सीपी ऑफिसला आलो. सीपी साहेबांसोबत मी साहेबांचे आभार मानेल, त्यांनी मला जवळपास दीड तास वेळ दिला. एक दीड तास आम्ही साहेबांसोबत चर्चा होतो. मुलाचे काका आमच्यासोबत होते, नातेवाईक आमच्यासोबत होते. ज्या ज्या मागण्या आम्ही मान्य केल्या मागितल्या होत्या साहेबांकडे त्या मागण्यांची लेखी आमच्यापर्यंत पोचली आहे. साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तीन पाच त्याच्यामध्ये ऍड करायचा होता, तो सुद्धा तुम्ही करून दिला आहे. आता ह्या पार्श्वभूमीवर हा इथपर्यंत आपण पोहोचलो आहोत. हा आम्ही खूप प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे वडार समाजाचे नेते अनिल अण्णा जाधव यांना काल नाशिकमध्ये पाठवलं होतं. ही घटना घडल्यानंतर आम्ही तात्काळ सीपींची भेट घेतली आणि सीपींची भेट घेतल्यानंतर जे काही गुन्ह्यामध्ये एफ आय आर नोंदवताना कलमांची कमतरता होती ते कलम आम्ही वाढवून घेतले. सीपी साहेबांनी आमचे सगळे कलम मान्य केलेत, ते कलम आता एफ आय आरमध्ये नोंद झालेले आहे. आणि असं असताना देखील पीडितांच्या कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण होतं की आम्हाला न्याय भेटेल की नाही, इथं नाशिकमध्ये होऊन नवीन नवीन होऊ पाहणारा जो आका आहे उद्धव निमसे याला अटक होणार की नाही, म्हणून रात्रभरपासून आम्ही सर्व कुटुंबियांसोबत सिव्हिल हॉस्पिटल इथं धरणे देऊन बसलो होतो. आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर बाळासाहेबांनी सांगितलं, आश्वासन दिलं की ज्या धर्तीवरती सोमनाथ सूर्यवंशीला आपण न्याय मिळवून दिलाय त्या धर्तीवरती आपण ह्या प्रकरणामध्ये दखल देऊ आणि पीडितांच्या कुटुंबियांच्या पाठीमागे उभं राहू. आणि आम्ही प्रशासनालाही विनंती केली आहे, आम्ही चर्चेनंतर तुम्हाला वेळ देऊ, त्या वेळेत जर उद्धव निमसेला अटक झाली नाही तर पुन्हा वंचित बहुजन आघाडी आणि समस्त वडार समाज रस्त्यावरती उतरून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही त्यांना मागणी.
आता तुम्ही मृतदेह ताब्यात घेणार आहे?
आता नातेवाईकांशी चर्चा केल्यानंतर आम्ही त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यामुळे आम्ही कुटुंबियांच्या वतीनं चर्चा करून सांगतो की आम्ही आता मृतदेह ताब्यात घ्यायला तयार आहोत. त्याला अटक करण्यासाठी तुम्हाला जी काही यंत्रणा लावता येईल ती द्या, कारण उद्धव निमसेला अटक झाली ना मॅडम तर या सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दलचा विश्वास वाढणार आहे. आणि हा विश्वास वाढवण्यासाठी म्हणजे केस पुढे रन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट लागतं की आरोपीचा सॉरी फिर्यादीचा विश्वास. तो फिर्यादीचा विश्वास तुम्हाला मिळणार आहे उद्धव निमसेला अटक झाल्यानंतर. मी माझ्या वतीनं आणि समस्त वडार समाजाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की त्या आरोपीला उद्धव निमसेला तात्काळ अटक करा. आणि एक जिम्मेदार पदाधिकारी म्हणून शब्द देतो. आता अनेकांच्या भावना आहेत, मला माहिती आहे, भावना तीव्र आहे, राहुल आमच्यात नाहीये, कोणी अठ्ठेचाळीस तास म्हणतंय, कोणी चोवीस तास म्हणतंय, कोणी काय मुदत देत आहे. पण अंत्यविधी झाल्यानंतर राजू भाऊ, आकाश, त्याच्या सर्व मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यासोबत मी स्वतः बसून किंवा इतर सगळे पदाधिकारी आम्ही बसून एक काहीतरी निर्णय घेऊ की उद्धव निमसेला अटक करायसाठी आम्ही तुम्हाला किती वेळ देऊ शकतो. आणि त्या वेळेमध्ये जर त्याला अटक झाली नाही तर याच नाशिकच्या रस्त्यावरती पुन्हा वडार समाजासह अन्य पक्ष संघटना आणि वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरेल जोपर्यंत न्याय भेटणार नाही. आम्ही इथं बसलोय, अजून आम्ही प्रेतदेह ताब्यात घेतलेला नाहीये. आज तुम्ही आम्हाला लेखी दिलाय, तुम्ही आम्हाला आश्वासनं दिलेत, त्या आश्वासनाच्या बलबुत्यावर आम्ही ही गोष्ट करायला तयार आहोत. पण जर समजा ही आश्वासनाची पूर्तता फक्त कागदावर राहत असेल आणि अस्तित्वात येणार नसेल तर आम्ही सुद्धा भविष्यात रस्ता आमच्यासाठी मोकळा आहे मॅडम, आम्ही रस्त्यावर उतरू. आज इथं बसलोय, आम्हाला जर न्याय भेटला नाही आमच्यासाठी सीपी ऑफिस आहे, आम्ही तुमच्याही कार्यालयात येऊ आणि तुमच्याकडे दाद मागू. हा समस्त समाजाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतोय. आमचे नेते बाळासाहेब आंबेडकरांना म्हणजे साहेबांना म्हणजे पीडित मुलाच्या वडिलांना त्यांच्यासोबत बात करायची आहे, बोलायचं आहे, त्यांना त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. एक पाच दहा मिनिटात साहेबांचा कॉल आला, ते बोलतील आणि त्यानंतर पुढचा निर्णय दोघंही कुटुंबीय लोक घेतील. Thank you, धन्यवाद.
मागणी आहे. थोडं माग खाली घे ना.
तुमची मागणी अशी आहे, आपण जर बघत असाल तर गेल्या काही दिवसापासून ह्या राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. या राज्याला गृहमंत्री आहे की नाही अशी शंका आहे. यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मस्साजोगमध्ये जे संदीप देशमुख हत्याकांड झालं त्याचीच पुनरावृत्ती ह्या नाशिकमध्ये झालेली दिसते. आज आमची मागणी अशी होती की गेल्या काही दिवसांपासून जे आयोग तपास करत होते त्यांनी ह्या केसेसमध्ये केवळ आणि केवळ आरोपींना वाचवण्यासाठी काही सेक्शन्सची कमतरता म्हणून त्यांनी सेक्शन्स लावलेले नव्हते. आमची मागणी त्यांच्याकडे तीच राहिलेली आहे की एकशे वीस बी सारखा जो क्रिमिनल कॉन्स्पिरसी असेल किंवा चौतीस सारखं जे कॉमन इंटेन्शन असेल असे सेक्शन जे मूलतः ज्या सेक्शन्समुळे या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊ शकते. हे सेक्शन लावण्यासाठी आज आम्ही पीडितांच्या वतीने या आयुक्तांकडे मागणी केलेली आहे आणि साहेबांनी त्यानुसार ते सेक्शन वाढवण्यासाठी पुढील प्रोसेस देखील केलेली आहे. आमची मागणी हीच असणार आहे की हा जो Nashik शहरामध्ये तयार होणार नवीन आका आहे, या आकाला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. त्याच्या मागे जो सूत्रधार असेल या सूत्रधाराला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्या आधी ज्यांनी तपास केला त्या आयोग अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जे पी I ज्यांनी या पीडित व्यक्तीच्या कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला या केस मागे घेण्यासाठी किंवा जबाब नोंदवून त्यावेळेस त्यांच्यावर प्रेशर आणून जबाब नोंदवण्याचा प्रयत्न केला, तर त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही करण्यात आलेली आहे. त्यानुसार राऊत मॅडमने आम्हाला त्याचं आश्वासन दिलेलं आहे.
आपण अजून काय काय मागण्या केल्या?
जुनं तीनशे दोन हे कलम आहे, तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये, तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या पाच टीम रवाना झालेल्या आहेत. एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध ह्या ठिकाणी घेत आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँडओव्हर केलेला आहे. एस सी पी अंबड म्हणजेच शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने कन्व्हिक्शन जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आम्ही लक्ष देणार आहोत.
आपण एस I T सुद्धा नेमली, त्याचं काय नाही?
ह्या चौकशीसाठी एक S I T C P सरांनी नेमलेली आहे, तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढं सी पी साहेब निर्णय घेतील.
ओके.